चला, आज आपण मीरा भाईंदरवर चर्चा करणार आहोत. तुम्ही म्हणाल ही मीरा भाईंदरचं काय जागा आहे, संधी आहे आणि खूप सारे जण या ठिकाणी पोलीस होणार आहे. मुंबई चाललंय, पुणे चाललोय, माझ्या माझ्या जिल्ह्यातही चाललंय, परंतु अजून एक मोठा चान्स या ठिकाणी आहे. याला जर तुम्ही दुर्लक्षित केलं ना बाप, नंतर मग म्हणाल अरे हे मीरा भाईंदरकडे बघितलंच नाही. समजून घेऊया कोणाला संधी आहे. शंभर टक्के बघा, व्यवस्थित जर या ठिकाणी हा फॉर्म भरून भरला हा आणि तुमच्या जागा बघून जर भरला, चांगला अभ्यास केला, चांगलं फिजिकल केलं तर मीरा भाईंदरमध्ये तुम्हाला पोलीस बनण्याची संधी आहे. बघूया नेमकं कोणाला संधी आहे. मीरा भाईंदर व वसई विरार पोलीस आयुक्तालय. आता बघा, हा मीरा भाईंदर म्हणजे हा भाग एक मुंबईचाच थोडासा बाहेरचा, मुंबईला लागून असलेला भाग आहे, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. पोलीस शिपाईची ही पदं आहेत. पदं तुम्हाला दिसत आहेत, आठशे चाळीस पदं आहेत. आधी आपण बघू जागा कोणाला किती आहे, कोणते विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतात, किती अभ्यास असणार आहे, किती फिजिकल असणार आहे. ओके, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल तुम्हाला इथे फॉर्म भरायचा की नाही भरायचा. आणि आणखी एक डिस्क्लेमर म्हणा, काही म्हणा, कृपया मला कॉल करून विचारू नका की मी फॉर्म कुठे भरू. तुम्ही व्हिडिओज बघा, जाहिराती तुम्हाला सगळ्या मी पीडीएफ abhyas katta ॲपवर दिल्या आहेत, त्या बघा आणि नंतर ठरवा की मला फॉर्म कुठे भरायचा आहे. ओके, त्यामुळे असं फोनवर विचारून किंवा याला त्याला विचारून फॉर्म भरूच नका, स्वतः अभ्यास करा या जाहिरातींचा आणि नंतरच फॉर्म भरा. बघा, पहिल्या गोष्ट, तुम्हाला अनुसूचित जातीला या ठिकाणी पस्तीस जागा आहेत. किती? पस्तीस जागा आहेत. अनुसूचित जमाती सदोतीस जागा आहेत. त्याच्यानंतर वीज अ ला दहा, भज ब ला सहा. आता काही वेळेस तुम्हाला इथे हे तुलना करायची, हा, भज ब ला इथे सहा आहे, दुसऱ्या जिल्ह्यात किती आहे, आपल्या कॅटेगरीला किती जागा आहेत. त्याच्यात मग पुन्हा तुम्हाला खाली बघायचंय की भज ब मध्ये महिलांना किती जागा आहेत. मी महिला असेल तर मला प्रकल्पग्रस्ताला किती, भूकंपग्रस्ताला इथे जागाच नाही, भूकंपग्रस्ताला इथे फॉर्म भरून काही फायदा आहे का? भज ब मधल्या काहीच फायदा नाहीये, तर तेही तुम्हाला आडवं उभं बघायचंय. भज क ला आठ जागा, भज ड ला तीन, विमा प्र ला चार, ओबीसी ला अठ्ठेचाळीस जागा आहे, एसईबीसी ला एकोणवीस आहे, ईडब्ल्यू एस ला तेरा जागा आहेत आणि खुल्या वर्गाला चौसष्ट जागा. आता याच्यात बघा, अनुसूचित जातीमध्ये तुम्ही जर बघितलं महिलांना जागा आहे तेहतीस, खेळाडूंना पाच, प्रकल्पग्रस्त पाच, भूकंपग्रस्त दोन, माजी सैनिकांना बघा इथे सोळा जागा आहे, सोळा जागा आहे माजी सैनिकांना, म्हणजे फिफ्टी पर्सेंट जागा या ठिकाणी माजी सैनिकांना आहे. अंशकालीन पदवीधर पाच जागा आहेत, पोलीस पाल्य तीन आहेत, गृहरक्षक दल पाच आहे, एकूण एकशे नऊ जागा या ठिकाणी तुम्ही बघतायत की अनुसूचित जातीला आहे. सॉरी, या या सर्वसाधारण जागा होत्या पहिल्या वरच्या आणि इतर मग यांच्या त्या त्या कॅटेगरीच्या जागा आरक्षणाच्या. अनुसूचित जमातीला सर्वसाधारणच्या सदोतीस सोडल्या त्यापेक्षा महिलांना जागा जास्त आहे, चाळीस. म्हणजे बघा, अनुसूचित जमातीच्या महिला, आता ते पालघर वगैरे पट्टा तिकडच्या बऱ्याचशा अनुसूचित जमातीच्या मुली असतील, त्या इथे फॉर्म भरू शकतात ना, त्यांना इथे चांगली संधी भेटणार आहे. चाळीस जागा आहे.
त्यानंतर खेळाडूंना सात, प्रकल्पग्रस्तांना सात जागा इथे बघा, या जागा सुद्धा कशा जास्त जागा आहेत. भूकंपग्रस्त इथे तीन आहेत. माजी सैनिकांना सुद्धा इथे वीस जागा आहे अनुसूचित जमातीच्या, त्यांना इथे संधी असणार आहे. अंशकालीन पदवीधर सात आहेत, पोलीस पाल्याला चार जागा आहेत, गृहरक्षक दलाला इथे सात जागा आहेत. अनुसूचित जमातीसाठी बेस्ट या मिरा भाईंदर. पुढे वीजवाला या ठिकाणी तुम्ही महिलांना नऊ जागा बघतायत, खेळाडूला पाच बघतायत, प्रकल्पग्रस्ताला एक बघतायत, भूकंपग्रस्ताला एक बघतायत, माजी सैनिकाला इथे चार जागा आहेत. पुढे अंशकालीनला सगळ्यांना जागा आहे. भज ब मध्ये सुद्धा तुम्हाला सगळ्यांना जागा दिसत आहेत, फक्त इथे भूकंपग्रस्त सोडलं तर. भज क मध्ये सुद्धा तेच आहे. भज ड मध्ये पोलीस पाल्यांना जागा नाही इथे, त्यांना काही फायदा नाही. आता इथे एक गोष्ट आणखी तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची, फॉर्म भरताना माझं फिजिकल किती येऊ शकतं, चाळीस येणार, पंचेचाळीस येणार की आउट ऑफ येणार, त्याचाही विषय. माझी लेखी किती करतोय मी, लेखी किती माझ्याकडून होऊ शकते, शंभर पैकी मला लेखीमध्ये काय सत्तर भेटणार आहे, ऐंशी भेटणार आहे की नव्वद भेटणार आहे, हा विचार तुम्हाला, कारण हे फक्त तुम्हाला माहिती आहे. तुम्ही लेखीमध्ये किती गुण पाडू शकतात हे तुम्हाला सराव पेपर वगैरे सोडून कळतंय किंवा मागचे पेपर काही दिलेले असतील, तुम्हाला त्याचा विचार करायचा आहे बरं, त्याचा विचार तुम्हाला फॉर्म भरताना करायचा आहे आणि ते दुसरं कोणी सांगू शकत नाही तुम्हाला. एक गोष्ट तुम्हाला सांगतोय, ते तुम्हाला स्वतःलाच कळतं की मी किती अभ्यास करतोय, माझा किती अभ्यास आहे, मी किती पाण्यात आहे. पुढचा मुद्दा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, विमा प्रला जागा या ठिकाणी महिलांना जागा आहे, इथे खेळाडू प्रकल्पग्रस्तांना जागा आहे, भूकंपग्रस्ताला जागा नाही, माजी सैनिकाला जागा आहे आणि एक जागा, एक जागा सुद्धा सफिशियंट आहे, चांगला अभ्यास केला तर, चांगलं फिजिकल केलं तर, ओके. कारण की थोडेसे इकडे चान्स वाढतात, जे मुंबईला खूप सारे मुलं पळणार आहेत किंवा पुण्याला बरेच जण जाणार आहे, जिथे सगळ्यात जास्त जागा ना तिथे सगळ्यांचा ओढा असतो. हे ना एकदम कमी आणि एकदम जास्त नाही मध्ये, त्याच्यामुळे मिरा भाईंदर आहे ना जास्त चान्स देणार आहे तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट होण्याचे. इतर मागासवर्ग महिलांना बघा अठ्ठेचाळीस जागा आहे इथे. पार ऑल महाराष्ट्रातल्या ज्या लेडीज दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये आहेत, समजा पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, खानदेश, ज्यांना खूपच गरज आहे, बाबा मला माझ्या माझ्या जिल्ह्यात खूप कमी जागा आहेत, मला मुंबईत नाही करायचं, मला थोडं बाजूला काम करायचं आहे, तर त्यांच्यासाठी महिलांना तर इथे फॉर्म भरायला खूप चांगली संधी. अठ्ठेचाळीस जागा म्हणजे खूप चांगले चान्स या ठिकाणी आहेत ओबीसीला तरी, आणि इतर इतरमध्ये तुम्ही बघताय सगळीकडेच आहे. खेळाडूला आठ जागा, प्रकल्पग्रस्त, भूकंप सगळ्यांना जागा. माजी सैनिकांना बघा चोवीस जागा इथे, चोवीस जागा या ठिकाणी आहे. खूप कमी मेरिट माजी सैनिकांचं लागतं, तुम्हाला तर छप्पर फाडके संधी आहे. पुढे अंशकालीनला बघा आठ जागा या ठिकाणी, पोलीस पाल्य पाच, गृहरक्षक दल आठ जागा, एकूण एकशे साठ जागा या ठिकाणी ओबीसीला आहे, सत्तर जागा एससीबी एसीबीसीला आहे. आता ती मिरा भाईंदर वगैरे बघितलं, इथे प्रॉपरचे मुलं फार कमी असतात, इकडे सगळे बाहेरूनच जाणार आहे, कारण हा मुंबईचाच भाग आहे पलीकडचा विरार वगैरे तो, हा इथे बाहेरूनच जाणार आहे, फार तुमचे सगळ्या जिल्ह्यातले बाहेरचे मुलं जाणार आहेत. आणि एसीबीसी मध्ये बघा तुमचं महिलांना जागा आहे, सगळ्यांना जागा आहे, माजी सैनिकांना सुद्धा इथे चांगल्या जागा आहेत.
गृहरक्षक दल सगळ्यांना जागा आहे. पुढे ईडब्ल्यू एस आहे, ज्यांचं ईडब्ल्यू एस मध्ये आहे त्यांना सुद्धा इथे संधी आहे. आणि खुला प्रवर्ग ज्यांचं नाहीच आहे काही आरक्षण त्यांना या ठिकाणी जागा आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, इथे अनाथांना सुद्धा तुम्हाला एक टक्के एवढी पदं असणार असं म्हटलेलं आहे, ती पदं डिक्लेअर केलेली नाही. आता तुम्हाला ठरवायचं आहे की माझा माझा माझ्या जिल्ह्यामध्ये किंवा माझ्या आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये ज्या जागा आहेत त्या माझ्या कॅटेगरीला किती जागा आहेत, ती जागा एक आहे, दोन आहे, चार आहे, त्या ठिकाणी माझं सिलेक्शन होईल एवढं माझं फिजिकल आहे का, इतकं माझं लेखी होऊ शकतं का? ते जर नसेल तर तुम्ही इकडे येऊ शकतात, तुम्हाला ती संधी आहे. आणि जर तुमचं एकदम परफेक्ट आहे, तुमच्या जिल्ह्यात जागाही बरी आहे तर तिथे, किंवा मग तुम्हाला हे मुंबई त्याच्या आजूबाजूला पर्याय आहे, दुसरं तुम्हाला मी लोहमार्ग सांगतोय तो एक ऑप्शन आहे, ओके, तिथे तुम्ही काम करू शकतात. आणि तुम्हाला लेखी जर करायची आहे, लेखीमध्ये आउट ऑफ शंभर पैकी शंभर गुणाची तयारी तुम्हाला करायची आहे, शंभर टक्के प्रिपरेशन तुम्हाला करायची आहे, तर माझं म्हणणं आहे एक गोष्ट, काही जण चूक करतायत, काय म्हणतात आता आम्ही ना फक्त फिजिकल करून घेतो, एकदा फिजिकल निघालं का मग लेखीचं बघू, असं ज्याच्या डोक्यात आहे का तो गेला आपटला मुंडक्यावर. आत्तापासून तुम्हाला लेखीची किमान पाच तास तयारी करायची, किमान तुम्ही सकाळी ग्राउंड करा, संध्याकाळी ग्राउंड करा, झोपमध्ये थोडासा आराम करायचा आहे तुम्हाला, पण उरलेल्या वेळेमध्ये तुम्हाला लेखी करायची. आत्तापासून मराठी तर आउट ऑफच करायचंय, गणित बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा तुम्हाला स्कोअर आउट ऑफ साठी लढायचंय. राहिला विषय जीकेचा, जीके सुद्धा पोलीस भरतीचं फार अवघड नसतं. मी तुम्हाला याच्यामध्ये सगळं, तुम्ही पोलीस भरती अर्जुन बॅचला ऍडमिशन घेतलं ना, तुम्हाला एक हजार प्लस व्हिडिओ ऍडमिशन घेतल्याबरोबर भेटणार आहे. आणि नंतर पुढचे लाईव्ह लेक्चर, रेकॉर्डेड लेक्चर ते वेगळे भेटत राहणार आहे. तुम्हाला बॅचला ऍडमिशन घ्यायचं असेल तर हा नंबर आहे, या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअप करता येईल किंवा डायरेक्ट abhyas katta app download करा प्ले स्टोअरवरून, तुम्हाला कुपन कोड दिला आपण ऑफ हंड्रेड, तो अप्लाय करा. तुम्हाला एकदम कमी फीसमध्ये, म्हणजे महाराष्ट्रात एवढ्या कमी फीसमध्ये इतके जास्त व्हिडिओ लेक्चर्स कोणीच देणार नाही आणि एकदम क्वालिटी लेक्चर आहे. तुम्ही डेमो बघू शकता, प्रत्येक फोल्डरमधलं पहिलं लेक्चर फ्री आहे, ते बघा आणि जॉईन व्हा. अजून मी तुम्हाला वेगवेगळ्या जिल्ह्यांवरचे लेक्चर व्हिडिओ टाकणार आहे. तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ शेअर करत चला. आणि जे लाईव्ह लेक्चर मी रात्री घेतोय ना, एक साडेसात वाजता आणि दहा वाजता पोलीस भरतीचे लेक्चर, तिथे जॉईन होत जा. मी जिल्हा वाईज लेक्चर घेतोय. मी मिरा भाईंदर आणि वसई विरारचं सुद्धा एक स्वतंत्र लेक्चर घेणार आहे, त्याच्यावरचे प्रश्न सगळे कव्हर करणार आहे, नकाशावरचे प्रश्न घेणार आहे, तुम्हाला परफेक्ट मी सगळं देणार आहे. ओके, चला लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.